नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला आज आपण पाहूया पोलीस भरती पेपर, नागपूर शहर पोलीस भरतीचा पेपर आहे दोन हजार सतराचा. तर त्यातील काही महत्त्वाचे मराठी व्याकरणाचे प्रश्न आपण आज विश्लेषण करणार आहोत. यामध्ये मी शब्दार्थाचे प्रश्न घेतलेले नाहीत, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला फक्त व्याकरणावरचे प्रश्न विश्लेषण करून सांगतोय, ठीक आहे. शब्दार्थावरचे प्रश्न नॉर्मल असतात, ते जनरली तुम्ही बघूनही समजू शकते तुम्हाला. मी मुंबईला जाईन या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. <clears throat> बघा काळावरती प्रश्न आहे. मी मुंबईला जाईन या वाक्याचा काळ कोणता? भूतकाळ यापैकी नाही, वर्तमान काळ, भविष्यकाळ. पर्याय सांगायचे तुम्ही मला पटपट. सर्वांनी कमेंट्स करायचंय, उत्तर द्यायचंय, नुसतं बघायचं नाही, ठीक आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतं, तुम्हाला काय वाटतं, पर्याय कुठला बरोबर आहे? टिक करत चला, सांगत चला. मी मुंबईला जाईन या वाक्याचा काळ कोणता? चार. भविष्यकाळ सांगताय चार, ओके, नक्की भविष्यकाळच आहे का? बरं, सर्वांचं उत्तर चार आहे. भविष्यकाळ उत्तर आहे का? भविष्यकाळ आहे. इथं बघा, जाईन भविष्यात जाणार आहे तो, बरोबर आहे. भविष्यकाळातला कुठला कुठला प्रकार होईल? साधा, अपूर्ण, पूर्ण करीती. क्रिया भविष्यकाळात पूर्ण झालेली आहे का? पूर्ण झालेली आहे का भविष्यकाळात? का चालू आहे? का चालू आहे? करीत आहे? नाही. मग हा भविष्यकाळ कुठला आहे? भविष्यकाळ आहे पण कुठला? साधा, अपूर्ण, पूर्ण, रीती. हम्म कुठला होईल? मी मुंबईला जाईन हा भविष्यकाळ आहे, पण कुठला? भविष्यकाळापैकी कुठला उपप्रकार होईल? भविष्यकाळाचा कोणता प्रकार होईल? साधा होईल, अपूर्ण होईल, पूर्ण होईल, रीती होईल, कोणता होईल? हम्म साधा भविष्यकाळ होईल. का होईल साधा भविष्यकाळ माहिती तुम्हाला? मी काळाचा शॉर्टकटमध्ये काळ कसा ओळखायचा याच्याबद्दलचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण बघून घ्या. आणि मी तुम्हाला वारंवार सांगितलंय, जेव्हा क्रियापदाला इल, इन, एल, एन, इल, इन, एल, एन असे प्रत्यय लागतात तेव्हा तो साधा भविष्यकाळ असतो. आता इथे बघा, जा याला इन प्रत्यय जोडलाय आणि एक क्रियापद बनलं जाईन, भविष्यात क्रिया होईन, बरोबर आहे. मग भविष्यात होईन पण नेमकी कधी हे सांगितलेलं नाही. भविष्यात होईल पण नेमकी चालू आहे, पूर्ण आहे, अपूर्ण आहे असं काही सांगितलेलं नाहीये. म्हणजे ती काय फक्त भविष्यकाळ दाखवते, म्हणजे तो फक्त साधा भविष्यकाळ झाला. समजतंय? बरं, पुढचा प्रश्न बघा. भाषा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आलेला आहे? भाषा शब्द कुठल्या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे? ऑप्शन नंबर एक वर्ण, स्वर, वाक्य, भाष्य. पर्याय बघितलं तरी तुम्हाला कळायला पाहिजे. काय उत्तर असेल याचं? या प्रश्नाचं उत्तर काय असेल? भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून तयार झालेला आहे?
चार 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 चार, ओके चार. उत्तर द्यायचं आहे, नुसतं पाहायचं नाही. उत्तर बरोबर आहे चार भाष्य. आता संस्कृत मधल्या धातूवरून म्हणजे संस्कृत मधल्या मूळ शब्दापासून भाषा शब्दापासून भाषा शब्दाची निर्मिती झाली. भाषा शब्दाचा अर्थ काय असतो मग? भाषा शब्दाचा अर्थ बोलणे किंवा भाषा शब्दाचा अर्थ असतो बोलणे किंवा उच्चार करणे, समजतंय? किंवा आपण मनातील विचार समोरच्याला व्यक्त करण्यासाठी ज्या साधनाचा वापर करतो त्याला आपण काय म्हणतो? भाषा. मग विचार व्यक्त करण्याचं साधन म्हणजे काय? भाषा. मग भाषेचे प्रकार, भाषेचे प्रकारामध्ये मराठी भाषा कुठल्या प्रकारात जाते ना, भारतीय भाषेचे दोन गट, भारतीय भाषांसोबत मग आपल्या राजकीय भाषा कुठल्या, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं <clears throat> सध्या मराठी भाषेला कुठला दर्जा आहे, कुठला दर्जा आहे, कुठला दर्जा नाही, अभिजात भाषेचा दर्जा आहे किंवा नाही, हे राजकीय भाषेचा दर्जा आहे किंवा नाही, ह्या अभिजात भाषा राजभाषा काय असतात याच्याबद्दलचा बारीक सारीक अभ्यास पण करून घेणं गरजेचं आहे. वरवर अभ्यास करायचा नाही, लक्षात घ्या. बरं, त्याच्यानंतर पहा भाषाबद्दलचा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला जर बघायचा असेल तर बघून घेऊ शकता. त्यानंतर बघा, कोण आहे रे तिकडे, वाक्य काय, कोण आहे रे तिकडे या वाक्यापुढे कोणते चिन्ह वापरा वापरता येईल? कोणतं चिन्ह येईल बरं? कोण आहे रे तिकडे, स्वल्पविराम, उद्गार चिन्ह, प्रश्नचिन्ह, यापैकी नाही. सांगा कोण आहे रे तिकडे या वाक्याच्या शेवटी कोणतं चिन्ह वापराल? तीन. सिंहाची गर्जना असते तर भुंग्याचं काय असतं? सिंहाची गर्जना असते तर भुंग्यांचा काय असतो? हम्म भुंग्यांचा, हा सांगा बरं, सिंहाची गर्जना असते तर भुंग्यांचा काय असतो? रेकणे, कावकाव, गुंजाराव, चिव चिव. सांगा बरं. तीन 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 तीन. भुंग्यांचा काय असतो? गुंजाराव. मधमाशांचा सुद्धा गुंजाराव असतो, हा लक्षात ठेवा, गुंजाराव असा आवाज असतो. जसं सिंहाची गर्जना असते, सिंह कसला आवाज काढतो? गर्जना करतो, बरोबर आहे. मग सिंहाची गर्जना असते तर भुंग्यांची भुंग्यांचा गुंजाराव असतो. रेखणे कोणाचं असतं रे? रेखणे, रेखणे कोणाचं असतं? रेखतं कोण? रेखणे, रेखणे कोणाचे? माणूस रेखतो का? <laughs> रेखणे कोणाचे सांगू शकता का? रेखणे कोणाचे? कावकाव कोणाची बरं? कावकाव, कावकाव कोणाची? कावळ्याची का म्हशीची? <laughs> कोणाची कोणाची सांगा बरं. हा, म्हशीची काय आहे? रेखणे. म्हशीचं असतं रेखणं, हम्म म्हशीचा आवाज रेखणी. कावकाव कावळ्याची, चिवचिव कोणाची? चिमणीची. ठीक आहे, अशा पद्धतीने. बफेलो <laughs> मराठीत सांगत चला, मराठीचा क्लास चालू आहे बरं आपला. बफेलो मग अशी कोणतरी इंग्लिशमध्येच बोलतोय अजून. हा, म्हैस म्हणा, म्हैस. <laughs> काय म्हणायचं? म्हैस, म्हशीचे रेखणे. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ.
ओके, चला पुढचा प्रश्न. नागेश एका वाघासारखा चालत होता. नागेश एका वाघासारखा चालत होता. तर या वाक्याचा काय ओळखायचं माहिती तुम्हाला? अलंकार ओळखायचा. काय ओळखायचं तुम्हाला? अलंकार कुठला? ऑप्शन नंबर एक उपमा अलंकार, नंबर दोन अनुप्रास अलंकार, नंबर तीन उत्प्रेक्षा अलंकार, नंबर चार यमक अलंकार. सांगा बरं, नागेश एका वाघासारखा चालत होता, वाघासारखा चालत होता, या वाक्याचा अलंकार कुठला? एक एक उपमा, अनुप्रास, उत्प्रेक्षा, यमक. काय उत्तर आहे? एक. सर्वांचं एक उत्तर आहे का? विचार करून देता काय? <laughs> ठीक आहे, उत्तर काय मग इथं? उपमा. का उपमा? का उपमा? उपमा अलंकार कशावरून? काय कारण आहे? नागेश एका वाघासारखा चालत होता. मी तुम्हाला काल सांगितलं ना, जर साम्यसूचक शब्द सम, समान, सारखा, गत, वाणी, परी, प्रमाणे असा जर शब्द आला असेल साम्यता दाखवण्यासाठी, तर त्याच्यावरून तुम्हाला कळून घ्यायचं आहे की तो अलंकार कुठला आहे? उपमा अलंकार आहे. नागेश एका वाघासारखा चालत होता. नागेशची तुलना झालेली आहे वाघासोबत. नागेश हा मूळ घटक आहे, उद्देश आहे, किंवा त्याला आपण उपमेय म्हणतो. उपमेय हा मूळ घटक आहे. नागेश उपमेय आहे, त्याची तुलना वाघाशी झाली म्हणजे वाघ उपमान आहे. मग मूळ घटक म्हणजे उपमेयाची उपमानाशी तुलना करताना जर साम्यसूचक शब्द सारखा, सम, समान, गत, परिप्रमाणे वापरला तर तो अलंकार उपमा अलंकार असतो. म्हणजे उपमेय हे उपमानासारखे आहे. नागेश हा वाघासारखा आहे म्हणजे उपमेय हे उपमानासारखे आहे असं वर्णन असेल तर तो अलंकार उपमा अलंकार. पुढचा प्रश्न घेऊ आपण. तो झाडावर चढला. तो झाडावर चढला या वाक्याचा काळच ओळखायचा तुम्हाला. परत काळावरती प्रश्न याचा. पर्याय नंबर एक सांगत चला, वर्तमान. नंबर दोन भूतकाळ, नंबर तीन यापैकी नाही, नंबर चार भविष्यकाळ. कुठला काळ होईल सांगा बरं? तो झाडावर चढला या वाक्याचा काळ ओळखा, पटपट सांगायचं. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ यापैकी नाही.
दोन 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 एक. नीट विचार करून उत्तर द्या. दोन. सर्वांनी उत्तर द्यायचंय, नुसतं पाहायचं नाही. पटपट सांगा चला बरं. काय दोन उत्तर आहे. चला, भूतकाळ. का भूतकाळ आहे? कारण क्रियापदाला प्रत्यय बघा ला ली ले ल्या, क्रियापदाला जर ला ली ले ल्या ल पासून प्रत्यय लागलेला असेल तर तो भूतकाळ असतो. बरं, भूतकाळातला कुठला प्रकार होईल? साधा, अपूर्ण, पूर्ण, रीती. सांगा, या कळलं पाहिजे आपल्याला. नुसतं एक उत्तर दिलं मोगम झाले आपला लगेच पास झालो असं होत नसतं. परीक्षेच्या दृष्टीने तयारी करतोय तर सर्व बाजूने विचार करायचा. सांगा बरं, भूतकाळ आहे पण भूतकाळातला कुठला प्रकार? साधा, अपूर्ण, पूर्ण का रीती? काय दिलंय? भूतकाळामधला कुठला प्रकार होईल? साधा होईल, अपूर्ण होईल, पूर्ण होईल? साधा होईल. कसा होईल तो? साधा. तो झाडावर चढला, चढला हे क्रियापद एकमेव क्रियापद आहे, लक्षात येते, एकटं क्रियापद आहे. नुसतं क्रियापद असेल आणि त्याला ला लिहिलेल्या प्रत्यय लागला असेल तर शंभर टक्के तो साधा भूतकाळ असतो. जर समजा तो झाडावर चढत होता, चढत होता असं जर असतं तर चढत होता त प्लस होता असं असलं की ती अपूर्ण अपूर्ण भूतकाळ. चढला होता पूर्ण भूतकाळ, चढत असे रीती भूतकाळ. हे आपल्याला बनता बनवता आलं पाहिजे पटपट पटपट. ठीक आहे, पुढे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, माझा चष्मा आण. काय प्रश्न? माझा चष्मा आण या वाक्यात क्रियापद कुठल्या प्रकारचे आहे? कोणते क्रियापद आलंय? नंबर एक संकेतार्थ, नंबर दोन विधानार्थ, नंबर चार नंबर तीन आज्ञार्थ आणि नंबर चार विद्यार्थ. सांगा बरं, माझा चष्मा आण या वाक्यामध्ये क्रियापदाचा कुठला कुठला प्रकार आलेला आहे? संकेतार्थ, विधानार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ. पर्याय सांगत चला. तीन तीन, नक्की तीन. विचार करा बरं का, काही पण उत्तर देऊ नका. ओके, काय उत्तर याचं? आज्ञार्थ. काय केली इथं? आज्ञा केली. माझा चष्मा आण, मला पाणी आण, मला जेवण आण, मला खायला आण. बरोबर आहे, आज्ञा करताय. मग आज्ञा केली म्हणजे आज्ञार्थ आहे, समजतंय? उत्तर नंबर तीन. पुढचा प्रश्न घेऊ. आपण कुठल्या जिल्ह्यातून लाईव्ह आहात? सर्वांनी आपल्या जिल्ह्याचं नाव सांगा. कुठल्या ठिकाणावरून तुम्ही लाईव्ह आहात हे मला समजलं पाहिजे. पटपट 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 टाकायचं आपल्या जिल्ह्याचं नाव, कुठून आहात तुम्ही. पुढचा प्रश्न, पद्यात जी पद्यात जी विशिष्ट शब्द रचना असते पद्यात जी विशिष्ट शब्द रचना असते तिला काय म्हणतात? तिला काय म्हणतात? कशाला? पद्यात जी विशिष्ट शब्द रचना असते तिला काय म्हणायचं? ऑप्शन नंबर एक गण म्हणायचं, नंबर दोन चरण म्हणायचं, नंबर तीन वृत्त म्हणायचं, नंबर चार यती म्हणायचं. काय म्हणायचं सांगा? पद्यात जी विशिष्ट शब्दरचना असते तिला काय म्हणायचं? काय म्हणतात तिला? गण, चरण, वृत्त, यती. वृत्तावरचा प्रश्न आहे हा, सांगा. तीन, सर्वांनी उत्तर द्यायचंय, नुसतं बघायचं नाही. तीन तीन तीन, पटपट सांगायचंय, वेळ वाया घालवायचा नाही, पटपट सांगायचं. काय वाटतं तुम्हाला? तीनच वाटतंय फायनल नक्की? बाकीच्यांना काही ना तर बुद्धी चालना झाली, काय कसलं आलंय, कुठून आलंय? वृत्ताचा टॉपिक आहे, वृत्तावरचा प्रश्न आहे. पद्याची विशिष्ट शब्दरचना असते तिला काय म्हणतात? एक लक्षात ठेवा, लयबद्ध शब्दरचना पद्य असतं. आता तुम्ही कविता आणि गद्य, गद्य आणि पद्य हे तुम्हाला माहिती गरजे असणं गरजेचं आहे. गद्य म्हणजे आपले धडे आणि पद्य म्हणजे आपले कविता, हे माहिती ना तुम्हाला? मग गद्यामध्ये आणि पद्यामध्ये काय फरक आहे? गद्य आपण स्वाभाविकता बोलतो, जसं जसं मी बोलतोय तसं आपण धड्यामध्ये असतं, बरोबर आहे. आणि जेव्हा आपण गायन करतो ते पद्य असतं, ज्याचं आपण गायन करू शकतो, ज्याच्यामध्ये काहीतरी लय असते, है ना. मग लयबद्ध रचना असते ते पद्य असतं, त्याला आपण कविता म्हणतो, है ना, काव्य म्हणतो. मग पद्यामधली रचना, पद्यामधली रचना जी विशिष्ट शब्दरचना असते पद्यामध्ये, कवितेमध्ये, त्या पद्यरचनेला किंवा त्या रचना म्हणजे पद्यरचना करण्यासाठी जी विशिष्ट शब्दाची रचना करतात त्यालाच आपण त्यालाच आपण पद्यरचनेलाच आपण वृत्त म्हणत असतो. म्हणजे पद्यामध्ये जी विशिष्ट शब्दाची रचना असते तिला वृत्त म्हणतात. लक्षात ठेवा, या प्रश्नपत्रिकेचं उत्तर मी जिथून प्रश्नपत्रिका घेतली त्या ठिकाणी उत्तर चरण दिलेलं आहे, पण चरण उत्तर होऊ शकत नाही, त्याचं उत्तर काय होणार आहे? वृत्त होणार आहे. कारण वृत्ताची व्याख्या आहे, पद्याची विशिष्ट शब्दाची रचना असते तिला वृत्त म्हणतात, हे लक्षात ठेवा. म्हणून उत्तर याचं तीनच आहे, चरण नाही. चरण कशाला म्हणायचं? कवितेतल्या ओळीला चरण म्हणतात. गण कशाला म्हणायचं? अक्षराचे जे तीन अक्षराचे गट असतात चरणामध्ये, है ना, ओळीमध्ये तीन अक्षराचे जे गट असतात त्याला आपण गण म्हणतो. आणि यती कुणाला म्हणतो आपण? चरण म्हणत असताना, एखादी कवितेतली ओळ म्हणत असताना आपण जिथं थांबतो, है ना, चरण म्हणताना आपण जिथं थांबतो त्या थांबण्याच्या जागेला यती म्हणतात. मग आपण चरण म्हणत असताना आपण बऱ्याचदा आपण एखाद्या ठिकाणी थांबत असतो, मग चरण म्हणताना जिथं आपण थांबतो त्या ठिकाणाला त्या ठिकाणाला यती म्हणायचं. पद्याची विशिष्ट रचना असते त्याला वृत्त म्हणायचं. आणि चरण पद्यामध्ये जी ओळ असते त्या प्रत्येक ओळीला चरण म्हणतात. आणि गण <clears throat> अक्षराच्या गटाला, पद्यामधल्या किंवा ओळीमधल्या अक्षरांच्या गटाला काय म्हणायचं? गण म्हणायचे. ठीक आहे, पुढे जाऊ आपण आता. समास सांगा.
चक्रपाणी. कोणता शब्द दिला मी इथं? चक्रपाणी या शब्दाचा समास ओळखा. कुठला समास आहे? ऑप्शन नंबर एक द्वंद्व, नंबर दोन बहुव्रीही, नंबर तीन तत्पुरुष, नंबर चार अव्ययी भाव. उत्तर सांगा. चक्रपाणी या शब्दाचा समास कुठला? द्वंद्व, बहुव्रीही, तत्पुरुष, अव्ययभाव. सांगत चला. हम्म उत्तर सांगायचं सगळ्यांनी. दोन दोन, नक्की दोन, दोनच. ओके, का दोन उत्तर आहे हे सांगता आलं पाहिजे. इथं चक्रपाणी काही लोकांना वाटत सर याची वॅरंटी पहिली का दुसरी, हे खूप महत्वाचं बरं का. परीक्षेमध्ये हा प्रश्न कॅन्सल पण झालेला आहे, म्हणजे दुसरा आयोगाच्या बाबतीत आलेला प्रश्न. असा जर लिहिला तर आणि असा जर लिहिला तर फरक असतो. ठीक आहे, याला खूप महत्व आहे. हे पाणी आणि हे पाणी, हे पाणी म्हणलं ना नुसतं पाणीची व्हॅलंटी जर दुसरी असेल तर प्यायचं पाणी आपलं जल, आणि हे जर पाणी म्हणलं तर मग हात, पाणीचा अर्थ असतो हात, नची व्हॅलंटी जर पहिली असेल तर हात. कळतं मी काय सांगतोय? मग चक्र पाणी, चक्र आहे पाणी ज्याच्या, चक्र आहे पाणी ज्याच्या, पाणी ज्याच्या म्हणजे हातात ज्याच्या, तो कोणाच्या हातात चक्र आहे? तिसऱ्याचा बोध होतोय. मग पहिलं पद चक्र, दुसरं पद पाणी, चक्र आहे पाणी ज्याच्या असा तो तिसऱ्याचा बोध करून देतोय विष्णूचा, विष्णू ज्याच्या हातात काय आहे? चक्र आहे. तिसऱ्या पदाचा बोध करून दिला तेव्हा तो समास असतो बहुव्रीही समास. म्हणून उत्तर नंबर किती? दोन. पुढचा प्रश्न घेऊ आपण. जिंकू किंवा मरू भारत भूच्या शत्रुसंगे, शत्रुसंगे युद्ध. जिंकू किरू किंवा मरू, इथं वाक्य थोडं वेगळं दिले. भारताच्या भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू. बघा, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? रस ओळखायचा आहे. रस आमरस आहे का? कोणता रस आहे? करुण रस, शृंगार रस, त्याच्यानंतर वीर रस आणि रौद्र रस. जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू या वाक्यातून कोणता रस व्यक्त झालेला आहे? रसाचे नऊ प्रकार आहेत. मराठीत काव्य रस किती आहेत? तीन, सॉरी नऊ. तर नऊ रस जे आहेत त्याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण पाहून घ्या, काव्यरस. ठीक आहे. तर इथं काय, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रुसंगे युद्ध करू या वाक्यामधून आपल्या लक्षात येते की एक उत्साह आहे.
है ना, एक वीरतेचा भाव व्यक्त होतोय, म्हणून इथं कुठला रस होईल? वीर रस. तुम्ही शाळेमध्ये असताना तुम्हाला आठवत असेल तर आपल्याला लहानपणी ना बस गाणे शिकवलीच नाही मास्तरांनी, बरोबर का नाही? सतत आपल्याला उभा राहायला लावायचे, काहीतरी हातवारी करायला लावायचे, चालायला लावायचे, गायला लावायचे, नाचायला लावायचे, मग गाणे म्हणायला लावायचे. कारण आपल्यामध्ये तो उत्साह निर्माण करणे ह्या गायनामागचा हेतू असतो, त्या गीतामागचा उद्देश असतो. मग त्या गीतामध्ये कुठला ना कुठला रस टाकलेला असतो, जेणे जेणेकरून विद्यार्थ्यामध्ये त्या रसाची काय व्हावी, निर्मिती व्हावी, वीरता निर्माण व्हावी, वीर रसाची निर्मिती विद्यार्थ्यांमध्ये व्हावी, हा उद्देश असतो. म्हणून त्या रचना तशा असतात. मग लहान लहानपणी आपल्याला असे भरपूर देशभक्तीपर गीतं, गर्जा जय जयकार क्रांती गर्जा जय जयकार म्हणायचं ना आपण, हे जे म्हणायचं आपण, ह्याचे कारणच ते होती की आपल्यामध्ये ती वीरता आली पाहिजे, कळतंय? म्हणून तिथं रस कुठला आहे? वीर रस आहे. पुढे जाऊ आपण आता अशुद्ध शब्द, अशुद्ध शब्द ओळखायचा आहे कोणता आहे? मी पर्याय पुढे लिहितो. नंबर एक ज्येष्ठ, नंबर दोन विशिष्ट, नंबर तीन दुर्मिळ, नंबर चार सुज्ञ. सांगा बरं, दिलेल्या चार पर्यायापैकी कुठला पर्याय अशुद्ध शब्द आहे? अशुद्ध शब्दाचा प्रश्न आहे, सांगा. ज्येष्ठ, विशिष्ट, दुर्मिळ, सुज्ञ. काय? चार, तीन, चार. पटपट सांगायचं रे, अशुद्ध शब्द ओळखायचा. ज्येष्ठ, विशिष्ट, दुर्मिळ, सुज्ञ. तीन, चार, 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 चार. बरं, ज्येष्ठ असतो का ज्येष्ठ असतो हे पण खूप महत्वाचं आहे. इथं ज्येष्ठ बरोबर आहे, विशिष्ट असतो तो पण बरोबर आहे, दुर्मिळ याची वेलांटी पहिली असती तो पण बरोबर आहे, सुज्ञ याच्यामध्ये उकार कसा पाहिजे माहिती आहे? हा चुकीचा शब्द आहे. सुज्ञ शब्दामध्ये सचा उकार पहिला हवा, म्हणून उत्तर नंबर चार. चुकीचा शब्द ओळखा, अशुद्ध शब्द ओळखा, नंबर चार. सुज्ञचा सचा उकार पहिला पाहिजे होता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न घेऊ आपण. अज्ञान शब्दाचा समास ओळखा. अज्ञान शब्दाचा समास ओळखा. ऑप्शन नंबर एक नन तत्पुरुष, नत्र म्हणायचं नाही, नन म्हणायचं, नन तत्पुरुष. नंबर दोन उपपद तत्पुरुष. नंबर तीन पंचमी तत्पुरुष. नंबर चार सप्तमी तत्पुरुष.
सांगा बरं. अज्ञान या शब्दाचा समास ओळखा. नन तत्पुरुष, उपपद तत्पुरुष, पंचमी तत्पुरुष, सप्तमी तत्पुरुष. पर्याय सांगायचे, पटपट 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 उत्तर द्यायचं आहे. अज्ञान एकदम सोपा पर्याय आहे. एक एक दोन एक. बर, अज्ञान. नन म्हणजे नकार. नन म्हणजे काय असतं? नन शब्दाचा अर्थ असतो नकार. अज्ञान पहिलं पद जर नकारदर्शक असेल, अ अन न नी ना नी, है ना, अ अन न नी ना, असं जर पहिलं पद नकारदर्शक असेल तर तो नन तत्पुरुष समास असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून उत्तरावर किती? एक. पुढचा प्रश्न घेऊ. <clears throat> बालमन, कोणतं मन आता? बालमन या शब्दाचा पण समासच ओळखाय सांगितलं त्यांनी. समासवरचा प्रश्न आहे हा पण, तर ओळखा समास. ऑप्शन नंबर एक कर्मधारय, नंबर दोन द्वंद्व, नंबर तीन द्विगु द्विगु, नंबर चार तत्पुरुष. बऱ्याच जणांनी मला हा प्रश्न ऑफलाईन ऑनलाईनला मला पाठवलेला आहे की सर याचं उत्तर काय आहे. ठीक आहे, तर सांगा बरं पटपट पटपट पटपट. बालमन शब्दाचा समास ओळखा. कर्मधारय, द्वंद्व, द्विगु, तत्पुरुष. पर्याय सांगायचे सर्वांनी. एक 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 सांगताय, सांगा पटपट सर्वांनी. एक चार चार एक एक. बऱ्याच लोकांचा हा प्रश्न गेला. कर्मधारय उत्तर होत नाही, याचं उत्तर आहे नंबर चार. तुम्ही म्हणणार सर कस काय, बरोबर ना, कस काय सांगतो ना. मला सांगा बरं, बालमनावर वाईट संस्कार होतात याचा अर्थ काय? बालपणापासूनचे मन का असं आहे का? नाही, बाळाच्या मनावर. बालमनावर म्हणजे काय? बाळाच्या मनावर, बालाच्या मनावर, समजते? बालमन म्हणजे बाळाचे मन, बाळाच्या मनावर, बालमनावर म्हणजे बाळाच्या मनावर होणारे संस्कार. कळतंय मी काय सांगतोय? मग बालमन, बालाचे मन, बाळाचे मन. विग्रह करताना चा ची चे, चे प्रत्यय लागला, बाळाचे मन, चे प्रत्यय लागतो म्हणजे विभक्ती तत्पुरुष समास आहे. तत्पुरुष मधला कुठला हा? विभक्ती तत्पुरुष. कर्मधारय समास होऊ शकतो जर तत्पुरुष पर्याय नसेल तर, समजतंय? पण कर्मधारय समासामध्ये जनरली कसं असतं, पहिलं पद विशेषण, दुसरं पद नाम असतं. पण इथं पाहायला गेलं तर दोन्ही पद नामाच दिसतात, बालपण नाम आहे, मन पण नाम आहे, बरोबर आहे. पण मनाचा विशेष माहिती सांगतोय बाल, म्हणून हा विशेषणाचं कार्य करतो, म्हणून सुद्धा तुम्हाला वाटू शकतं की हा कर्मधारय समास आहे. तसं पाहायला गेलं तर त्याच्यावर ऑब्जेक्शन येऊ शकतं. पण जर आपण विग्रह केला तर <clears throat> त्याचा विग्रह करत असताना बाळासारखे मन असा विग्रह होत नाही, बाळाचे मन असा विग्रह होतो. म्हणून इथं <clears throat> चे प्रत्यय लागल्यामुळे विभक्ती तत्पुरुष समास उत्तर देणं गरजेचं आहे, म्हणून इथं उत्तर चार. ठीक आहे. आता बघा, नागपूरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे प्रश्न व्याकरणावर होते ते मी तुम्हाला दिलेले आहेत. यानंतरचे जे प्रश्न होते या व्यतिरिक्त ते प्रश्न शब्दार्थावर होते, तर शब्दार्थाचे प्रश्न तुम्ही बघून घ्यायचे आहेत. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठल्या प्रश्नामध्ये अडचण वाटली तर मला तुम्ही नक्की सांगा. ठीक आहे. आज आपण जास्त प्रश्नपत्रिका मोठी करतच नाही, कारण प्रश्न संपलेले आहेत, आजचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर प्रश्न सोपे होते म्हणून व्यवस्थित आणि लवकर झालेले आहेत, त्यामुळे घाबरायचं नाही, नाही तर काही लोकांना वाटलं इतक्या लवकर कसं काय संपले. ठीक आहे. तर बघा, <clears throat> तुम्ही जर आज या चॅनलला नवीन आलेला आहात तर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना आहे की चॅनलला लाईक करा, अरे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीच्या मित्रांना पण शेअर करा. अजून एक महत्त्वाची सूचना अशी आहे की आपण ऑनलाईन नवीन बॅच सुरू केलेली आहे. आता ऑनलाईन ही आठवी बॅच आहे. ज्यांनी कुणी ऑनलाईन बॅच करायची असेल कोणाला तर तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता. ऑनलाईन बॅचचे खूप मोठे फायदे आहेत मित्रांनो. एकतर तुम्ही पहिली गोष्ट लक्षात घ्या, ऑनलाईन बॅच का करायची? बऱ्याच लोकांचा हा खूप मोठा चुकीचा समज आहे, सर ऑनलाईनला समजत नाही आणि ऑफलाईनला समजतं. एक साधी गोष्ट आहे, मी शिकवताना ह्या गोष्टीचं खूप मोठं भान ठेवलेलं आहे की तुम्हाला ऑनलाईन घरी बसून समजलं पाहिजे. तर त्यासाठी ज्या काही बारीक बारीक गोष्टी आहेत त्या बारीक बारीक गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. त्यानंतर जर समजा शिकवत असताना जर काही एखादा प्रॉब्लेम आला असेल तुम्हाला तर तुम्ही मला कॉल करू शकता, मेसेज करू शकता, व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज टाका किंवा डायरेक्ट मला कॉल करा, कधीही मी तुमचा कॉल घ्यायला समर्थ आहे. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, <clears throat> हे लेक्चर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार पाहता येतात, तुमच्या वेळेनुसार पाहता येतात. आज जसं आपण आता लाईव्ह आलो तर लाईव्हमध्ये कधी कधी काय होतंय, मध्येच नेटवर्कचा प्रॉब्लेम होतोय. हे तर तुम्हालाही माहिती, मलाही माहिती, कारण आपण नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम आल्यानंतर आपल्याला मध्येच लेक्चर तुटलेत, मध्ये मध्ये आपण बघितलं होतं मागे आपल्याला असा प्रॉब्लेम झाला होता. तर ह्या गोष्टी वारंवार होतात, त्याच्यामुळं याच्यावरती एक गोष्ट मी करून ठेवली की चांगले चांगले लेक्चर बनवायचे आणि तुम्हाला ते लेक्चर पाठवायचे. मग त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण Dnyanraj academy चं ॲप्लिकेशन तयार केलं आहे क्लासच्या नावाने, आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ते लेक्चर दिले जातात. तीन महिन्यापर्यंत ती बॅच आहे, तीन महिने ते लेक्चर तुम्ही वारंवार पाहू शकता, पुन्हा पुन्हा पाहू शकता. तीन महिन्यापर्यंत ते किती वेळा पाहू शकता. आता बरेचसे मी ऑनलाईन क्लासेस बघितले, त्यांनी काय लिमिटेशन दिलं, दोन दिवस दोन वेळा पाहू शकता, तीन वेळा पाहू शकता, पाच वेळा पाहू शकता. मी तसं नाही, अनलिमिटेड तुम्ही तीन महिन्यापर्यंत किती वेळा पहा, माझं काहीच म्हणणं नाही, समजतंय. एखादा घटक समजा तुम्ही शिकवता शिकवता मागे पुढे तुम्हाला समजा मी काय बोललो हे लक्षात नाही आलं, तुम्ही लगेच मागे घेऊ शकता, मास्तर काय बोलला होता है ना, मागे पुढे करता येते. म्हणजे तुम्हाला ते लेक्चर मागे करून पुढे करून पाहता येते, त्याचं रिव्हिजन करता येते, त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन लेक्चर फायदेशीर आहे, पहिली गोष्ट. <clears throat> दुसरी गोष्ट, तुम्हाला ऑनलाईनची फीस आणि ऑफलाईनची फीस याच्यामध्ये खूप तफावत दिसेल. ऑफलाईनच्या फीसपेक्षा ऑनलाईनची फीस अत्यंत कमी पैशामध्ये मिळत आहे. ऑनलाईनची फीस आत्ता आणि ऑफलाईनची फीस आत्ता याच्यामध्ये खूप फरक दिसणार आहे. ऑफलाईनच्या फीस वाढलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला ऑफलाईनचा खर्च वाढणार आहे, हे लक्षात ठेवा. ऑफलाईनला आणखी एक प्रॉब्लेम असतो की आपल्याला रूम, मेस याचा खर्च वाढतो, अभ्यासिकाचा खर्च वाढतो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शहरात येऊन करावं लागतात. तर या गोष्टी तुम्हाला शहरात येऊन करायची गरज नाही, तुम्ही घरी बसूनही अभ्यास करू शकता. विशेष करून मुली आणि ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी तर ही पर्वणी आहे. त्यासोबत जे लोक जॉब करतात यांच्यासाठी सुद्धा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमचं काम करून कुठल्याही वेळी कोणत्याही वेळी तुम्हाला तुमचे लेक्चर पाहता येतील. त्यामुळे तुम्हाला याचा हा खूप मोठा संधीचा भाग आहे, त्यामुळे तुम्ही याची संधी सोडली नाही पाहिजे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय, एवढा खर्च वाचल्यानंतर हे लेक्चर तुम्ही घरी जेव्हा बघता त्यावेळेस तुम्हाला शांत डोक्याने लेक्चर जेव्हा बघितल बघताल तुम्ही त्यावेळेस तुम्हाला त्याचे म्हणजे जे काही प्रॉब्लेम दिसतात त्या प्रॉब्लेमवरती तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता, मेसेज करू शकता. मी कुठलाही मध्यस्थी ठेवलेला नाही, विद्यार्थी आणि शिक्षक याच्यामध्ये कुठलाही मध्यस्थी ठेवलेला नाही, मी डायरेक्ट तुमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. आणि जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न किंवा समस्या असतील तर मला तुम्ही शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव चाळीस एक्क्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव चाळीस एक्क्याण्णव या नंबरवरती संपर्क करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर उद्यापर्यंत तुम्ही ॲडमिशन केली असतील तर उद्या शेवटचा दिवस आहे, उद्याच्या दिवस जर तुम्ही ॲडमिशन केली तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटणार आहे ऑनलाईनच्या फीसमध्ये, ठीक आहे. त्यानंतर परवा दिवशी तुम्हाला ती ऑफर लागू नाही. अजून एक महत्त्वाची, ही पोलीस भरतीच्या बेसवर, सरळ सेवेच्या बेसवर मराठी व्याकरणाचे वेगवेगळ्या परीक्षेत जसे प्रश्न, आता आपण बघतोय पोलीस भरतीचे प्रश्न, बरोबर आहे, तर असे प्रश्न वेगवेगळ्या परीक्षेत आलेले आहेत आतापर्यंत मराठीचे, आणि जे किचकट वाटतात पोरांना, तर असे सर्व प्रश्न मी एकत्रित करून एक ई बुक तयार केले, ते पुस्तक तयार केले आणि त्या प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण मी त्याच्या खाली सविस्तर दिले. बरं, विश्लेषण देऊन थांबलो नाही, मी काय केलं माहिती का, जर समजा समासवर प्रश्न आला तर समासचं पूर्ण स्ट्रक्चर दिलं की समास शॉर्टकटमध्ये कसा ओळखायचा, अलंकार कसा ओळखायचा, प्रयोग कसा ओळखायचा, याच्याबद्दल मी शॉर्टकट ट्रिक्स पण खाली दिलेले आहेत. म्हणजे जेणेकरून काय होतं की तुम्हाला हे पुस्तक वाचत असताना एक तर त्या प्रश्नाचं समाधान मिळतं, खाली सोल्युशन मिळतं व्यवस्थित सविस्तर. मी एक एक पान त्याचं कधी कधी काही काही प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण दिलेलं आहे. त्यासोबत तुम्हाला चार्ट टाकले त्याच्या खाली, चार्ट म्हणजे पूर्ण तो चार्टमध्ये पूर्ण तो घटक तुम्हाला समजेल, इतकं सोपं करून ठेवलेलं आहे. जर तुम्ही ते बघायचं असेल तुम्हाला तर ते तुम्हाला आज आणि उद्याच दिवस मी देणार आहे ते ते पुस्तक तुम्हाला फक्त आणि फक्त शंभर रुपये त्याची प्राइस आहे. ऑफलाईनला त्याची जर प्रिंट काढली तर तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल, पण मी ते ऑनलाईनला अतिशय अल्प दरामध्ये म्हणजे नव्वद टक्के ऑफ दिलाय, फक्त दहा रुपये ठेवले पोरं, फक्त तुमच्यासाठी ठेवले, हे लक्षात ठेवा. मी दोन दिवसाची ऑफर देतोय फक्त. तुम्हाला जर ते पुस्तक घ्यायचं असेल तर मला संपर्क करा, ह्या नंबरवरती मला कॉल तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता, तुम्हाला मी ती लिंक पाठवेल, त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट पेमेंट करा, तुमचं पुस्तक तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल. ठीक आहे, तर आजच्यासाठी बस इतना ही, धन्यवाद.